सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 04 मे 2025. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. कराड येथील महामार्गाच्या अपुऱ्या कामाविरोधात मंगळवारी रास्ता रोको. पुणे बंगळुरू महामार्गाचे काम सध्या संथ गतीने सुरू आहे. कराड व मलकापूर परिसरात सुरू असलेल्या उड्डाणपुलाचे काम पडले आहे. तसेच अपुऱ्या कामामुळे पावसाळ्यात नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागणार आहे. त्यामुळे काम कमी आणि गोंधळ जास्त घालणाऱ्या महामार्गाचे काम करणाऱ्या शासकीय यंत्रणेच्या विरोधात मंगळवारी रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते व मनसेचे पदाधिकारी दादा शिंगणे यांनी कराड येथे पत्रकार परिषदेत दिला आहे. कृषी पंप बसवण्यावरून होते शेतकऱ्यांची दिशाभूल, महावितरणकडून खबरदारी घेण्याचे आवाहन. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेला शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळाला असून महावितरणतर्फे सर्वात आधी नोंदणी करणाऱ्यास प्राधान्य या क्रमाने सौर कृषी पंप बसवण्यात येत आहेत. प्रतीक्षा यादी बदलून पंप आधी बसवून देतो असे आश्वासन देणारे काही बनावट कॉल शेतकऱ्यांना येत असल्याची तक्रार प्राप्त झाली आहे. शेतकऱ्यांनी अशा बनावट कॉल किंवा मेसेजला बळी पडू नये, तसंच अशा कॉलनुसार कोणतेही पैसे देऊ नयेत असे आवाहन महावितरणतर्फे करण्यात आले आहे. साताऱ्याचा पारा 41 अंश सेल्सिअसवर. जिल्ह्यासह सातारा शहराच्या तापमानात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने वाढ होत आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत उन्हाचा तडाखा जाणवत नसला तरी दुपारी 12 ते 4 वेळेत अंगाची अक्षरशः लाही लाही होत आहे. पारा 41 अंशाच्या वर जात असल्याने हे तापमान शरीरासाठी त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे दुपारच्या सुमारास घराबाहेर पडणे टाळा असा सल्ला वैद्यकीय तज्ज्ञांकडून दिला जात आहे. शहरात टँकरच्या फेऱ्या वाढल्या, पाण्याची पातळी खालावली. जिल्ह्यात उन्हाळ्यामुळे पाणी स्रोत कमी होऊ लागले आहे. त्यामुळे टंचाई वाढू लागल्याने पाण्यासाठी खिसा आणखी रिकामा करण्याची वेळ आलेली आहे. तसेच सातारा शहरातील टंचाई आहे, त्यामुळे नागरिकांना टँकरने पाणी विकत घ्यावे लागत आहे. पारा 41 अंश सेल्सिअस गेला आहे. त्यातच पाणी स्रोत आटू लागले आहे, तर काही ठिकाणी पाणी पुरवठा कमी होत आहे. त्यामुळे टंचाई स्थिती निर्माण होत आहे. नागरिकांना पाण्यासाठी भटकंतीची वेळ आली आहे. त्याचबरोबर विकतचे पाणीही घ्यावे लागते. आणखी दीड महिना तरी पाणी टंचाईचे संकट राहणार आहे. त्यामुळे मान्सूनचा चांगला पाऊस झाला नंतर पाणी टंचाई मिटण्याची शक्यता आहे. जिल्हा रुग्णालय रोडवर गांजा सेवन प्रकरणी एका तरुणावर गुन्हा दाखल. सातारा शहरातील जिल्हा रुग्णालयाच्या रोडवर पानटपरीच्या मागच्या मोकळ्या जागेत गांजा सेवन करणाऱ्या युवकावर गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, शुक्रवार दिनांक 2 मे रोजी रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास जिल्हा रुग्णालयाच्या रोडवर पानटपरीच्या आडोशाला कार्तिक अजित कडाळे, वय 19, राहणार सदर बाजार, सातारा हा गांजेचे सेवन करत होता. याबद्दल त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मेढा आगाराच्या मनमानी कारभाराने विद्यार्थी प्रवाशांचे हाल. ऐन यात्रा काळात मेढा आगाराने बस फेऱ्यांमध्ये विस्कळीतपणा आणल्याने आणेवाडी सायगाव विभागातील प्रवासी तसेच विद्यार्थी वर्गाला अचानक बस फेऱ्या बंद केल्याने आगाराच्या भोंगळ कारभाराचा फटका बसला आहे. आणेवाडीपासून पुढे रायगाव, सायगाव, खर्शी, महिगाव, पवारवाडी, जावळेवाडी, दुस्करवाडी तसेच मोरघर व इतर वाड्या वस्त्यांवर जाण्यासाठी स्थानिक प्रवाशांना बसचा उपयोग होत असतो. बस नसेल तर खाजगी वाहनाने जादा पैसे देऊन प्रवास करावा लागतो. या सर्व बस मेढा आगारातर्फे सोडल्या जात असतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून यामध्ये अनियमितता असल्याने विद्यार्थी व प्रवाशांचे हाल होत आहे. स्मार्ट मीटर बसवणे त्वरित थांबवावे, मसूर परिसरातील ग्रामस्थांचा आंदोलन करण्याचा इशारा. महावितरण कंपनीने स्मार्ट प्रीपेड मीटर बसवणे त्वरित थांबवावे, अशा प्रकारचे आधी बसवलेले स्मार्ट मीटर त्वरित काढण्यात यावेत, अन्यथा महावितरण कार्यालयाला टाळे ठोकणे, रस्ता रोको, निदर्शने अशा प्रकारचे आंदोलन करण्यात येतील, असा इशारा मसूरच्या ग्रामस्थांनी महावितरण कंपनीच्या उगलेवाडी येथील कार्यकारी अभियंत्यांना निवेदनाद्वारे दिला आहे. खंबाटकी बोगदाबाहेरील अपघातात दुचाकीस्वार ठार. खंबाटकी बोगदा परिसरातील पुलावर आयशर टेम्पो दुचाकीच्या अपघातात सचिन कृष्णा सुतार, वय 48, राहणार देगाव फटा, कोडोली, तालुका जिल्हा सातारा, मूळ राहणार जाम, तालुका वाई या दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. सचिन सुतार दिनांक 1 मे रोजी साताऱ्याहून पुण्याच्या दिशेने निघाले होते. सकाळी 11च्या सुमारास बोगदा ओलांडल्यानंतर झालेल्या नवीन पुलावर आली असता पाठीमागून अचानकपणे भरधाव वेगात आलेल्या आयशर टेम्पोने दुचाकीला जोरदार धडक दिली. यावेळी सचिन सुतार गंभीर जखमी झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. सर्कलवाडी, तालुका कोरेगाव येथील 9 जणांवर मारहाणी प्रकरणी गुन्हा. अपघातातील कार चालकाला मारहाण केल्याप्रकरणी सर्कलवाडी येथील 9 जणांविरोधात वाठार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्ञानदेव राजे, राहणार वाघोली, तालुका कोरेगाव, भुईंज येथील पोलीस ठाण्यात कार्यरत असून ते दिनांक 25 एप्रिल रोजी मध्यरात्री 3:30 वाजण्यासुमारास ड्युटी संपून घरी वाघोली येथे जात असताना सर्कलवाडी, तालुका कोरेगाव येथे राजे यांच्या गाडीचा अपघात झाला. यावेळी त्यांची गाडी घरासमोरील अंगणात झोपलेले रमेश सपकाळ यांच्या अंगावरून गेली. सपकाळ यांचा जागीच मृत्यू झाला होता. दरम्यान गावातील संत जवानांनी राजे यांना लाकडी दांगट्याने तसेच लाथेबुक्क्यांनी मारहाण केली होती. त्यामध्ये राजे यांना डोक्याला व हातापायास गंभीर जखमा झाली होती. या प्रकरणी 9 जणांविरोधात वाठार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोरेगाव तालुक्यातील तिन्ही धान्य गोदामांचे गोदाम व्यवस्थापक बदलले. कोरेगाव तालुक्याच्या पुरवठा शाखेतील अनागोंदी कारभाराविरोधात मनसेने महाराष्ट्र दिन दिनांक 1 मे रोजी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी कोरेगाव वाठार स्टेशन आणि रहिमतपूर येथील गोदामांचे गोदाम व्यवस्थापक बदलले, त्यामुळे जनआंदोलन तूर्त स्थगित करत आहे, अशी माहिती मनसे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे यांनी दिली. सातारा शहर आणि जिल्ह्यातील नोकरीविषयक माहिती देणारे सदर आजपासून. कामाचे स्वरूप ऑफिस असिस्टंट जागा भरणे आहे. पुरुष, महिला. कामाचे ठिकाण नगरपालिका शेजारी, शिक्षण संस्था, सातारा. संपर्क व्हॉट्सअप 9156865791. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.